ladaki bahin yojana बंद होणार का? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं स्पष्ट उत्तर. तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राज्यामध्ये बारा महिन्यांपासून लाडकी बहीण योजना सुरू होती आणि या योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये मिळत होते. परंतु या योजनेमध्ये काही फेरबदल करून लाडक्या बहिणी काही अपात्र करण्यात आल्या होत्या आणि आत्ता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, जे की तत्कालीन मुख्यमंत्री होते, त्यांनीच या योजनेची घोषणा केली होती आणि या योजनेच्या माध्यमातून लाखो महिलांना फायदा होत होता. आता ही योजना बंद होणार का की चालूच राहणार, याचं स्पष्ट उदाहरण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलताना दिलेलं आहे. तर हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही याची ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. सव्वीस लाख अपात्र लाभार्थ्यांची ओळख पटल्यानंतरही पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळत राहील असे महिला व बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केले. राज्यातील लोकप्रिय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याची चर्चा विरोधकांकडून वारंवार ऐकायला मिळते. याच पार्श्वभूमीवर आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेबाबत महत्त्वाचं वक्तव्य करत सर्व अफवांना पूर्णविराम दिला आहे. विरोधकांचा आरोप, सरकारचं उत्तर. राजकीय वर्तुळात ही योजना बंद केली जाणार असल्याचा आरोप वारंवार होत आहे. विरोधकांनी तर थेट महायुती सरकारवर टीका करत ही योजना थांबवली जात असल्याचा दावा केला होता. पण यावर एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट शब्दांत सांगितलं की ही योजना बंद होणार नाही. एकनाथ शिंदे म्हणाले, महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण केली जातील. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही आमची बांधिलकी आहे आणि ती कायम राहील. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात दिलेलं वचनही टप्प्याटप्प्याने पूर्ण केलं जाईल असंही त्यांनी नमूद केलं. महिला व बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी नुकतीच माहिती दिली की या योजनेच्या सव्वीस लाख लाभार्थ्यांपैकी बऱ्याच अपात्र महिला असल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आलं आहे. या अपात्र लाभार्थ्यांची यादी जिल्हाधिकाऱ्यांकडे पडताळणीसाठी सुपूर्द करण्यात आली आहे. ही माहिती त्यांनी थेट सोशल मीडियावर पोस्ट करत जनतेपर्यंत पोहोचवली. पात्र महिलांना योजनेचा लाभ कायम. तटकरे पुढे म्हणाल्या की सखोल चौकशीनंतर अपात्र लाभार्थ्यांवर योग्य ती कारवाई केली जाईल. मात्र योजनेतून खऱ्या पात्र महिलांना लाभ देण्याची प्रक्रिया सुरूच राहील आणि त्यात कोणतीही अडचण येणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याच्या चर्चांना पूर्णविराम देत राज्य सरकारने तिच्या सुधारित आणि पारदर्शक अंमलबजावणीवर भर दिला आहे. पात्र लाभार्थींना योजनेअंतर्गत लाभ मिळतच राहील हे सरकार पुन्हा एकदा स्पष्ट केलं आहे.